नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, मेगा भरती असो किंवा शिक्षक भरती असो, महत्त्वाची अपडेट्स नेहमी आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो. मित्रांनो, महत्त्वाची अशी अपडेट्स आहे एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी हे पत्र काढलेलं आहे दहा टक्के आरक्षणासंदर्भात. मित्रांनो, काय पत्रामध्ये सांगितलेले बघा, दहा टक्के आरक्षण देण्यासंदर्भात तारीख फिक्स केलेली आहे. या तारखेनंतर निघालेल्या जाहिरातीमध्ये ही टीप टाकायची आहे की जेणेकरून दहा टक्के आरक्षणाचा जर शासन निर्णय महाराष्ट्र शासन जर काढला, शासनाने जर तो निर्णय जर या ठिकाणी काढला तर मेगा भरतीमध्ये, शिक्षक भरतीमध्ये दहा टक्के आरक्षण खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना या ठिकाणी लागू करण्यात येईल. मित्रांनो, काय नेमकं सांगितले पत्रामध्ये विस्तृत स्वरूपात आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, जे मेगा भरतीची तयारी करत आहेत आणि या ठिकाणी शिक्षक भरती संदर्भात जे उमेदवार या ठिकाणी आस लावून बसलेले आहेत, जे शिक्षक भरतीच्या प्रक्रियेमध्ये या ठिकाणी सामील झाले पवित्र पोर्टल नुसार, मित्रांनो अशा उमेदवारांसाठी महत्त्वाची पत्र आहे. बघा, या ठिकाणी सामान्य प्रशासन विभागाने पत्र काढलेलं आहे. बघा, माननीय अप्पर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सर्व मंत्रालय, प्रशासकीय विभाग, मंत्रालय. मित्रांनो, काय म्हटलंय बघा, भारताच्या संसदेनं संविधानात एकशे तीनावी घटना दुरुस्ती केली, दोन हजार एकोणीस साली हा कायदा पारित केला. त्यानुसार संविधान अनुच्छेद पंधरा सहा व पंधरा सोळा सहा चा समावेश करून सदर कायदा चौदा जानेवारी दोन हजार एकोणीस पासून अंमलात आलेला आहे. दहा टक्के आरक्षणाचा बघा मित्रांनो, त्यानुसार सध्या अस्तित्वात असलेल्या सामाजिक व सामाजिक आरक्षणाव्यतिरिक्त आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी दहा टक्के पर्यंत आरक्षण विहित केले आहे. राज्यात सध्या विविध प्रशासकीय विभाग व त्यांच्या अखत्यारीतल्या कार्यालयामार्फत पदभरती प्रक्रिया सुरू आहे. सदर पदभरतीच्या जाहिराती प्रसिद्धीसाठी देताना नियुक्ती प्राधिकाऱ्यांनी सदर जाहिरातीत खालीलप्रमाणे टीप न चुकता नमूद करणे बंधनकारक आहे. मित्रांनो, कोणती टीप टाकायची आहे बघा, महत्त्वाची टीप आहे आणि ही टीप केव्हापासून टाकायची आहे याची तारीख पण या ठिकाणी सांगितलेली आहे. बघा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना दहा टक्के आरक्षण देण्यात येणार असल्याने खुल्या प्रवर्गातून करण्यात येत असलेल्या भरतीच्या पदांमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आरक्षण ठेवण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर झाल्यावर त्या अनुषंगाने त्यामधील दहा टक्के पदे यासाठी आरक्षित होऊन खुल्या प्रवर्गाच्या पदांमध्ये बदल होऊ शकतो. ही टीप टाकायची आहे बघा मित्रांनो. जर दहा टक्के आरक्षण या ठिकाणी शासन निर्णय जर शासनाने पारित केला निवडणुकीच्या अगोदर, आचारसंहिता पडायच्या अगोदर, तर मित्रांनो नक्कीच या ठिकाणी मेगा भरतीमध्ये आणि शिक्षक भरतीमध्ये दहा टक्के आरक्षण खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना या ठिकाणी द्यावा लागणार आहे. अगोदरच मित्रांनो सोळा टक्के आरक्षण आर्थिक व सामाजिकदृष्ट्या मागास प्रवर्गाला दिलेलं आहे. मित्रांनो, आता पुन्हा जे खुल्या प्रवर्गातील जे उमेदवार आहेत, जे शिल्लक राहिलेले आहेत, त्या उमेदवारांसाठी दहा टक्के आरक्षण या ठिकाणी लागू होणार आहे, तेही केंद्र सरकारप्रमाणे. बघा, तारीख कोण सांगितलेली आहे, सर्व प्रशासकीय विभागांनी दिनांक एकतीस एक म्हणजे एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीस पासून पुढे प्रसिद्ध होणाऱ्या येणाऱ्या जाहिरातीवरील प्रमाणे टीप नमूद करावी.
तसेच आपल्या अधीनस्थ सर्व आस्थापना मंडळे, महामंडळे, निमशासकीय कार्यालय यांना वरील सूचनाचे पालन करण्याबाबत आपल्या सर्वांना कळविण्यात यावे अशीच विनंती आहे. शिवाजी दौंड, शिवाजी दौंड सचिव आहेत बघा. माननीय मुख्यमंत्री यांचे अपर मुख्य सचिव ही प्रत मुख्य सचिव यांचे सह सचिव निवड नसती यांना मित्रांनो पत्र पाठवलेलं आहे. या व्हिडिओद्वारे मित्रांनो आपल्या महत्त्वाची अशी माहिती समजलेली आहे की दहा टक्के आरक्षणासंदर्भात तारीख बघा या ठिकाणी एकतीस जानेवारी दोन हजार एकोणीस पासून जे पुढे जाहिराती निघणार आहेत त्या जाहिरातींमध्ये ही टीप टाकायची आहे आणि त्या जाहिरातींबाबत जर दहा टक्के आरक्षण जर शासनाने लागू करण्याचा जर निर्णय घेतला तर या ठिकाणी भरती प्रक्रियेमध्ये आर्थिक दुर्बल घटकांना खुल्या प्रवर्गातील दहा टक्के आरक्षण लागू होईल. मित्रांनो, ही महत्त्वाची माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ होता. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी तुम्ही चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्यामुळे नवीन अशी काही अपडेट असतील मेगावरची किंवा शिक्षक संदर्भात त्या सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतरांना माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.